लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. आचारसंहिता भंग झाल्याबाबत किंवा इतर काही तक्रारी असल्यास त्याबाबत तक्रारींचे निरसन करण्यासाठी तसेच तक्रारी स्वीकारण्यासाठी जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. याचबरोबर आचारसंहिता काळात फेक न्यूजच्या माध्यमातून अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी माध्यम कक्षसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्ररित्या स्थापन करण्यात आला आहे. जिल्हा माहिती अधिकारी यांच्या मार्गदर्शन या ठिकाणी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. या ठिकाणी 24 तास प्रत्येक माध्यमांवरील बातम्यांवर कर्मचाऱ्यांची नजर राहणार असून कुठली फेक न्यूज दिसल्यास त्या संदर्भात त्वरित कारवाई करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकांसाठी वाहनांसाठी तसेच इतर परवान्यांची आवश्यकता असेल यात गैर समजू नये म्हणून वाहन व इतर परवाना कक्षसुद्धा स्वतंत्र उभारण्यात आला आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्हा प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे.